आदिवासी जी महिला आहे, त्या महिलांसाठी म्हणजे आणखी काही योजना आहे, काही योजनेअंतर्गत ते खूप काही आदिवासी महिला वंचित आहे, तर त्याच्यासाठी समोरचं काय नियोजन राहील?
आदिवासी महिलांसाठी तर बचत गटाच्या माध्यमातून बऱ्याच योजना दरवेळेस दिल्या जाते, पण बरेचदा असं दिसून आलं आहे की यामध्ये कॉर्डिनेशन नसल्यामुळे त्या योजना कोलॅप्स होतात, महिलांमध्ये कॉर्डिनेशन नसल्यामुळं. तर जे बचत गट माविम किंवा उमेदनी तयार केलेले आहे, त्याच्या व्यतिरिक्त आदिवासी विकास विभागाला काही नवीन बचत गट महिलांचे तयार करता येतील का, यासाठी आमचा प्रयत्न आहे. आणि महिला बचत गटांना जर रोजगार दिले तर याच्या माध्यमातून चांगलं उत्पन्न ते आपल्या फॅमिलीसाठी घेऊ शकतात. त्यासाठी महिलांकरता आम्ही जास्तीत जास्त योजना यावर्षीच्या न्यूक्लियस बजेटच्या प्रोग्राममध्ये घेतलेल्या आहेत.